कमळी मालिकेच्या अभिनेत्रीचा भिवंडीत वाढदिवस साजरा करण्यात आला. जी मराठीवरील लोकप्रिय मालिका कमळीमधील प्रमुख अभिनेत्रीचा वाढदिवस 9 डिसेंबर 2025 रोजी शिवक्षेत्र मराडेपाडा छत्रपती शिवाजी महाराज मंदिर या ठिकाणी साजरा करण्यात आला. या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ येथे कमळी मालिकेतील प्रमुख कलाकारांनी भेट देत महाराजांना व जिजाऊंच्या चरणी मानाचे अभिवादन केले. यावेळी कलाकारांनी स्थानिक नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या प्रेमळ प्रतिसादाबद्दल आभार देखील मानले. स्थानिक नागरिक व चाहत्यांनी कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्साही असा सहभाग नोंदवला. यावेळी मंदिर परिसरात आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. यावेळी कलाकारांच्या भेटीनंतर चाहत्यांसोबत व शिवक्रांती प्रतिष्ठानचे संस्थापक राजूभाऊ चौधरी व त्यांच्या धर्मपत्नी यांच्यासह फोटो सेशन व वाढदिवसाचा छोटेखानी कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये पार पडला.
सुवंब पर रावण सदंब पर रघुकुल राज, पौन बारी बाह पर संपुरती नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज, दावा ध्रुव दंड पर चीता मृगझुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृगराज, तेज तम अंस पर कन्न जिमी कंस पर त्योमलिच्छ बंस पर शेर शिवराज है. जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराजांचा
जय शिवाजी. जय हो.
लई म्हणजे लई भारी वाटतंय. महाराज म्हणजे माझं सर्वस्व आहे. त्यांच्याकडनंच मी सगळं शिकत आलो. त्यांच्यामुळेच जगायचं कसं हे शिकलो. आमच्या आबा मला त्यांच्या लई गोष्टी सांगतात, त्याच्यामुळं तेच माझं देव आहे. आणि आज खूप भारी वाटतं. म्हणजे माझ्या बड्डेतला एवढं भारी सरप्राईज मिळालंच नसतं. हे सगळ्यात बेस्ट सरप्राईज मिळालंय मला. आणि सगळं शक्य झालं तारिणीताई, ऋषी सर, निंगी यांना बंड्यामुळे. त्याच ते मी बोलवतो, या.
तुम्ही सगळ्यांनी झी मराठीच्या आपल्या पेजवर पाहिलंच असेल की सगळेजण खूप एक्सायटेड आहेत 12 डिसेंबरसाठी, कारण 12 डिसेंबरला आपल्या लाडक्या सुपरस्टार कमळीचा वाढदिवस आहे. मग तिच्यासाठी काय स्पेशल करता येईल हे सगळं आम्ही जरा ठरवाठरवी आमची चालू होती. आम्ही प्लॅनिंग करत होतो या सगळ्यासाठी, कारण कमळी आता तिच्या आईपासून किंवा तिच्या फॅमिलीपासून लांब इकडे शिक्षणासाठी आली. मग तिच्यासाठी काहीतरी स्पेशल करायचं तर काय करायचं? तर तेव्हा आम्हाला या मंदिराबद्दलची माहिती मिळाली आणि मग आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं की चला, हिला असंच एक छान सरप्राईज आपण देऊयात आणि म्हणून आज आम्ही सगळेजण इकडे आलोय. तर तुम्ही सगळेजण सुद्धा 12 डिसेंबरला नक्की बघा आपल्या लाडक्या कमळीचा वाढदिवस.